एक लहान मुलगी आहे, जिचं वय जास्तीत जास्त 5 वर्षाचं असेल, 4 वर्षाचं, 5, ती नाचते. आणि तिचे वडील, आई आप बघतात आनंदात. ते नाच कुठे शिकला त्यानं? मास्तर ठेवला होता का? तुमच्या डोळ्यावर नियंत्रण नाही, त्याचा परिणाम आहे. काय काय बघता तुम्ही? झी टीव्ही बघितलं कधी? काय काय बघितलं? का बघता? त्याचा परिणाम कशावर होतो? फक्त डोळ्यावरच आहे. डोळ्यावर हा आधिभौतिक परिणाम आहे, आध्यात्मिक परिणाम होतो त्याचा. आणि मग तेच बघायला गोड वाटत. आणि त्याच्या योगाने संस्कृती नेस्त नाबूद होऊ लागली. संस्कृतीचं विकृतीकरण या दृकश्राव्य माध्यमातून.